नमस्कार, माझा कोड क्रमांक आहे सत्तेचाळीस. साहित्यकेसरी दोन हजार चोवीस पंचवीस या महाकाव्य करंडक स्पर्धेसाठी दुसऱ्या फेरीकरिता माझी कविता सादर करते. कवितेचं नाव अर्थच लागत नाही. आता खोटं जगणं सहनच होत नाही आहे. आता खोटं जगणं सहनच होत नाही आहे. गढूळ विचार मात्र रोग पसरवतात. नशेची, गर्वाची कीड लागली आहे या देहाला. आता ही पोखरण झिजून काढेल की काय याची भीती वाटते. खरंच अर्थच लागत नाहीये. माणूस इतका हलका का? माणूस इतका हलका का? विखुरलेले विचार बांधून जगात संचार करतेय मी. विरलेलं सार मनाशी घट्ट करून एकटीच भरकटतेय. काय शोधतेय याचा अर्थच लागत नाहीये. माणूस इतका हलका का? माणूस इतका हलका का? वास्तवाला काय दोष द्यायचे इथे? वास्तवाला काय दोष द्यायचे इथे? नियतीशी खेळून सट्टा, मुखवटे चढवलेली नाती करतायत गुंता. शीण आली आता या जगण्याला, शीण आली आता या जगण्याला. विरक्ती मात्र उफाळून उठतेय. खरंच अर्थच लागत नाही. माणूस इतका हलका का? माणूस इतका हलका का? मी एक संथ त्या वातीसारखे, मात्र माझा आत्मा हरवला आहे. मी एक संथ त्या वातीसारखी, मात्र माझा आत्मा हरवला आहे. हा देह नाश्वर आहे हे समजण्यावर मृत्यूही अटळ आहे. हा देह नाश्वर आहे हे समजण्यावर मृत्यूही अटळ आहे. लक्तर उडवून त्या देहाशी मी अंती मातीलाच मिसळणार आहे. लक्तर उडवून त्या देहाशी मी अंती मातीलाच मिसळणार आहे. शरीर हे माणूस त्याचं नाव, नावेतली माणुसकीच संपली आहे. शरीर हे माणूस त्याचं नाव, नावेतली माणुसकीच संपली आहे. खरंच अर्थच लागत नाहीये. माणूस इतका हलका का? माणूस इतका हलका का? अर्थच लागत नाहीये. धन्यवाद.